मुंबईत शिवसेना मजबूत स्थितीत आहे. महायुतीसमोर विधानसभेतही आव्हान असेलच. खासदार संजय राऊतांनी हे विधान केलं आणि मुंबई काँग्रेसची धाकधूक वाढली. लोकसभा निवडणुकीप्रमाणे ठाकरे गट विधानसभेतही डॉमिनंट करण्याच्या मूडमध्ये आहे. मात्र काँग्रेसकडे आता सांगली पॅटर्न नावाचा रामबाण इलाज आहे. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकीत मुंबईतील 6 पैकी 4 जागा लढवल्या होत्या. त्यामुळे काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी होती. आता त्या नाराजीच्या विस्फोटाची परिस्थिती निर्माण झाली आहे. मुंबईत विधानसभेच्या 36 जागा आहेत. यापैकी 21 जागा लढवण्याची ठाकरे गटानं तयारी केली आहे. राज्यसभा खासदार संजय राऊतांनी महाविकास आघाडीबद्दल मोठं विधान केलंय. विधानसभेच्या तोंडावर जागा वाटपांची रस्सीखेच सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मुंबईत चांगला प्रतिसाद मिळाला. त्याची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीतही होईल याची खात्री ठाकरे गटाला आहे. त्यामुळे ते जास्तीत जास्त जागा लढवण्यावर निश्चित आहेत. मात्र यामुळे काँग्रेसला मोठा फटका बसणार आहे. काँग्रेसने लोकसभा निवडणुकीत आपली ताकद दाखवली आहे. राहुल गांधींबद्दलची सहानुभूती वाढत असल्याचा त्यांचा दावा आहे. मोठा भाऊ बनण्याच्या नादात ठाकरे गटानं काँग्रेसला कोंडीत पकडलं होतं. लोकसभा निकालानंतर काँग्रेसची ताकद आता वाढली आहे. ते ठाकरे गटाला आता नमणार नाहीयेत आणि या सगळ्यामुळे निर्माण होणारा वाद हा महाविकास आघाडीतल्या फुटीचं कारण नक्कीच बनू शकतो. मुस्लिम उमेदवार न देणं असो की हक्कांच्या जागा सोडणं, ठाकरे गटाच्या आक्रमक नाराजीचा मोठा फटका मुंबई काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना बसला होता. आता ती चूक सुधारणं गरजेचं आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरेल असं भाकीत करणारे अनेक अहवाल येतात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या तुलनेत निम्म्या जागा ठाकरे गटाला मिळतील अशी सर्वेक्षणं सांगतात. यानंतर मोठी घुसळण महाविकास आघाडी सुरू आहे. ठाकरे गटावर अस्तित्व वाचवण्याची टांगती तलवार आहे. अशा निर्णायक वेळी संजय राऊत ऍक्टिव्ह झालेत. मुंबईचं वातावरण महाविकास आघाडीसाठी अनुकूल असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. महायुतीसाठी लोकसभेसारखं आव्हान कायम आहे असं मोठं विधान राऊतांनी केलंय. मुंबई जागा वाटपावरून काँग्रेसमध्ये अस्वस्थता असल्याच्या बातम्या सूत्रांच्या हवाल्यानं दिल्या जात आहेत. मुंबईत विधानसभेच्या 36 जागा आहेत. हा आकडा जितका मोठा आहे तितकाच त्याच्या भोवती निर्माण झालेला पेच मोठा आहे. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटानं केलेली गोची काँग्रेस नेते विसरलेले नाहीयेत. त्याची व्यवस्थित परतफेड करण्यासाठीचा प्लॅन आता आखण्यात आलाय. विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात, त्यामुळे वेळेत जागा वाटप होणं, उमेदवारांना प्रचारासाठी वेळ मिळणं गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीनं जागा वाटपात दिरंगाई केली, याचा मोठा फटका त्यांना बसला होता. तुलनेत महाविकास आघाडीने एकदम साऱ्याच जागा जाहीर केल्या. यामुळे महाविकास आघाडीत एक वाक्यता आहे, त्यांची ताकद जास्त आहे. महायुतीत संभ्रम असल्याचं नरेटिव्ह बनलं.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीवर महायुतीसारखी वेळ येणार असल्याची चिन्ह आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने मुंबईतील 36 विधानसभा जागांपैकी 21 जागा निवडल्यात. या जागेवर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. शरद पवार गट 7 जागांसाठी आग्रही आहे. या गणितात काँग्रेसच्या वाट्याला फक्त 8 जागा उरत आहेत. त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर वाढलाय. शरद पवार गट मुंबईतील अंधेरी वेस्ट, वर्सोवा, कुर्ला, अणुशक्तीनगर, दहिसर, घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम या जागांची मागणी करतोय. मुंबईत फारसा ऍक्टिव्ह नसलेल्या पवार गटानं वाढीव जागा मागितल्याने ठाकरे गट आणि काँग्रेसची अडचण वाढली आहे. ठाकरे गटाच्या कुरघोडीच्या राजकारणाला काँग्रेस नेत्यांनी सांगलीत प्रत्युत्तर दिलं होतं. अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना ताकद देऊन विजयी केलं. यानंतर सांगली पॅटर्न हे राजकीय सूत्र रूढ झालंय. अनेक ठिकाणी काँग्रेसनं माघार घेतली होती. दक्षिण मुंबईसारखी लोकसभेची पारंपरिक जागा ठाकरे गटाला सोडली होती. लोकसभा निवडणुकीत मुंबई काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे सूर नाराजीचे होते. ते आता विधानसभा निवडणुकीत वाढू शकतात. ठाकरे गटाची कुरघोडी विधानसभेत ही सुरू राहिली तर काँग्रेस नेते सांगली पॅटर्नकडे वळू शकतात. महाविकास आघाडीचा धर्म विसरून ते आपापल्या उमेदवाराला ताकद देऊ शकतात. वक्फ बोर्डावर ठाम भूमिका न घेतल्याने ठाकरे गटाबद्दल मुस्लिम समूहात नाराजी आहे. काँग्रेसला मुस्लिमांचा पाठिंबा वाढतोय. ठाकरे गटासाठी ही धोक्याची घंटा आहे. त्यामुळे जागा वाटपातील ही रस्सीखेच ठाकरे गट किती वेळ ताणून ठेवेल हा प्रश्न महत्वाचा आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? काँग्रेस यंदा मुंबईत सांगली पॅटर्न राबवेल का? काय होऊ शकतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.